दोन चपाती, डाळ आणि राईस याची मी ऑर्डर त्या ठिकाणी दिली आणि ऑर्डर आल्यानंतर मी एक घास खाल्ल्याबरोबर मला वाटलं की काहीतरी याच्यामध्ये गडबड आहे आणि दुसरा जेवणाचा घास घेतल्याबरोबर मला वोमिटिंग त्या ठिकाणी झाली आणि वोमिटिंग झाल्याबरोबर मी आहे तशा अवस्थेमध्ये कॅन्टीनमध्ये आलो आणि त्या कॅन्टीनवाल्याला मी विचारलं की बाबा, तुम्हाला जेवायला कोणी दिलं? त्या लोकांना जरा बोलवा. त्यांनी त्या लोकांना बोलवलं. मी त्यांना त्याच्यातला मी स्मेल दाखवला आणि स्मेल दाखवल्यानंतर तो म्हणतो, "ये बहुत गंदा है." मग मी मॅनेजरला बोलवलं, त्याला दाखवलं. जेवणारी 8-10 लोकं होती, त्यांना दाखवलं. सगळ्यांनी सांगितलं की हे निकृष्ट नाही, हे सडलेलं कुजलेलं जेवण आहे आणि त्याच्यामुळं ती त्या ठिकाणची प्रतिक्रिया माझी त्या ठिकाणी झाली. मला केलेल्या गोष्टीचा काही याच्यामध्ये अजिबात पश्चाताप नाही. मी विधान भवनामध्ये आज अध्यक्ष महोदयांनी जर मला परवानगी दिली तर हे निकृष्ट सडलेलं, जेवलेलं, कुंजलेलं जेवण मी पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनमध्ये जर अध्यक्ष महोदयांनी परमिशन दिली तर मी हा मांडण्याचा प्रयत्न करणार आहे.
पण त्यांना मारहाण करणं हे कितपत योग्य आहे? मारहाण करणं कितपत योग्य आहे?
ज्या वेळेला हात जोडून, विनंती करून, सगळ्या भाषेत सांगून जर वारंवार त्या चुका करत असतील तर माझी शिवसेनेची स्टाईल हीच आहे.
पण तुम्ही आमदार आहे, तुम्हाला अधिकार आहे, तुम्ही सभागृह माणूस इथं.
मी आमदार जरी असलो तर मी माणूस आहे. मग आमदार जरी आला तर मी माणूस आहे आणि जर कोणी माझ्या जीवाशी खेळत असेल तर मला माझ्या जीवन रक्षणाचा मला पूर्णपणे अधिकार आहे.